लक्ष्मी गेली, थोरला सावूजी नाहीसा झाला, आता तर रखमाही गेली. या देवाचं असं आहे की प्रापंचिक दुःख ही ज्याची त्याला भोगावीच लागणार. त्याला शरण गेल्यानं काही उन दुन होत नाही. हे ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे ते त्याला भोगावंच लागणार. त्याशिवाय कोणाचीही सुटका नाही. पांडुरंग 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 पांडु.
वहिनी, वहिनी काय झालं वहिनी? रडताय कशा पायी? हो काय झालं सांगा.
दोन दिवस झाले हे घरी नाही आले. कुठं असतील, काय खाल्लं असं? आता या दुष्काळाच्या वक्ताला कुणी खायला देणार बी नाही.
हा वहिनी, पण त्यांना रडून काय होणार आहे? आम्ही आहे ना, तुम्ही काय काळजी करू नका. जाऊन कुठं जाणार आहे? आम्ही त्याला शोधून काढू.
तु तुका दादा आळंदीला तर नसेल ना गेला?